ते आपण त्यांच्या तोंडातून इथं सादर ते करणार आहेत.
धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज, गाजते नवाज साऱ्या जगतात, कोरले बहुजनांच्या मनात, कोरले बहुजनांच्या मनात. जाणते राज सिद्ध झाला, जाणते राज सिद्ध झाला, मानाचा मुजरा राज तुम्हा सगीरहाजी, मानाचा मुजरा राज तुम्हा सगीरहाजी. आधी नमन जिजाऊ साहेबांना, आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना, शहाजी राजांना, माता पित्यांना. आधी नमन जिजाऊ साहेबांना, शहाजी राजांना, माता पित्यांना, जन्म दिधला शिवबाला,
जन्म दिधला शिवबाला,
जन्म दिधला अवघा महाराष्ट्र मुक्त झाला, अवघा
शिवबाला. महाराष्ट्र मुक्त झाला,
अवघा महाराष्ट्र मुक्त झाला. न्याय मिळाला गरीबाला रजिराजी, न्याय मिळाला गरीबाला
हजीर हाजी जी जी जी,
न्याय मिळाला गरीबाला
हजीर हाजी जी जी जी.
कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया. एक लड़का स्कूल के बाहर बैठकर हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया, तकदीर लिख कर चला गया. मानसिक स्वातंत्र्य हेच खरं स्वातंत्र्य असतं असं आमच्या मनावर ठसवणारे आदरणीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा देऊया. या पोवाड्यातून जो आपल्यासमोर सादर करतायत पहाडी आवाजाचे धनी शाहीर गंगाधरजी साळवी सर.
धन्य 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 भीमराया, धन्य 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 भीमराया, धन्य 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 भीमराया, पडून तुझ्या पाया आलो इथे काया. तुफानी लाट जशी बेभान,
तुफानी लाट जशी बेभान, तुफानी लाट जशी बेभान.
तसा मी गाण्यामध्ये रममाण, तसा मी गाण्यामध्ये रममाण. शाहिरा भीमाचाच अभिमान, शाहिरा भीमाचाच अभिमान, बाबासाहेबांचे गातो गुणगान
जी हा जी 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 जी. बाबासाहेबांचे गातो गुणगान जी हा जी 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 जी.
आधी नमन तथागताना, आधी नमन तथागतांना, रामजी बाबांना, भीमा आईला, राष्ट्राच्या पुण्य मातीला, अखंड मानव जातीला, ज्योती सावित्रीच्या कार्याला, वंदू कार्याला.
जी हा जी जी.
असे रुंझुणावे सख्याशा सखा गुण गाणे जुळावे, तुझे सूर कानी असे रुंझुणावे, सख्याशा सखा गुण गाणे जुळावे. तुझी फक्त चाहूल एकाच कानी, खुळ्या काळजाचेच ठोके चुकावे, तुझे सूर कानी असे रुंझुणावे, सख्याशा सखा गुण गाणे.
माझ्याकडच्या टेबलाची गंमत आहे भारी, नशिबानं त्याला मिळालं ऑफिस सरकारी. माझ्याकडच्या टेबलाची गंमत आहे भारी, नशिबानं त्याला मिळालं ऑफिस सरकारी. बनवताना मी फक्त पायच त्याचे केले, बनवताना मी फक्त पायच त्याचे केले. आताशा कळतंय मला त्याला हात पण आले. आताशा कळतंय मला त्याला हात पण आले. व्यवहारासाठी वरचा भाग मी अगदी सपाट केलाय, व्यवहारासाठी वरचा भाग मी अगदी सपाट केलाय. खालची पोकळी म्हणजे जोखमीचा राजमार्ग झालाय. खालची पोकळी म्हणजे जोखमीचा राजमार्ग झालाय. चार पाय टेबलाखाली, बाकी.
पमाळ आहे मी आणि तुला जर वाटली भीती विजेच्या कडकडाटाची, तुला जर वाटली भीती विजेच्या कडकडाटाची, अशा वेळी नको लाजू मला कवटाळ आहे मी.
वा.
अशा वेळी नको लाजू मला कवटाळ आहे मी. आणि शेवटचं शेर आहे की कशाला मारता हाका, कशाला मोजता खोली, कशाला मारता हाका, कशाला मोजता खोली, कुणी पोचू शकत नाही असे पाताळ आहे मी, कुणी पोचू शकत नाही असे पाताळ आहे मी. कसे सांगू कुणा सांगू किती घायाळ आहे मी, कुणीही पाहिला नाही असा दुष्काळ आहे मी, असा दुष्काळ.
आमचं हे बोलताना लाडके फुला एक दिवस इवाना नेईन तुला. आमचं हे बोलताना लाडके फुला एक दिवस इवाना नेईन तुला. आमचं हे बोलल्यापासना करका आला का अंगणात जायचो. आमचं हे बोलल्यापासना करका आला का अंगणात जायचो न इवान आबालान बघून इवान शोधायचो. इवान शोधताना एकदा काय झाला, इवान स्वतःना एकदा काय झाला, भाकरीचा कोलसानं कांजी आटला न सासू बोलतय, अगो आग लागली तुझे तोंडाला. आमचं हे बोलताना लाडके तुला न एक दिवस इवाना नाही.
सौदा होतो सहज इथे, भले आमचा माणूस असो आजारी. तराजू नसतानाही इथे वजनाची भाषा होते. तराजू नसतानाही इथे वजनाची भाषा होते. चहा पाण्यासाठी हो फक्त असं म्हणून 500ची नोट हल्ली, पूर्वी हजाराची होती, 500ची नोट सहज घेतली जाते.
नशा फार चढते तुला पाहिल्यावर, गझल फक्त सुचते तुला पाहिल्यावर, आणि कुणालाच नाही मला फक्त कळते, कुणालाच नाही मला फक्त कळते, असे काय मिळते तुला पाहिल्यावर. कुणालाच नाही मला फक्त कळते, असे काय मिळते तुला पाहिल्यावर. आणि अशी देखणी की जणू अप्सरा तू, अशी देखणी की जणू अप्सरा तू, पुरे विश्व जळ.
दादा का रे इतकंच माझी काली माय, दादा का रे इतकंच माझी काली माय, मग हे सिमेंटच्या जंगलात खायचं काय? दादा का रे इतकंच माझी काली माय, मग हे सिमेंटच्या जंगलात खायचं काय? काय उपेग एवढा गॅटमॅट शिकून, काय उपयोग एवढा गॅटमॅट शिकून, बिल्डिंग बांधल्या ना शेता ऐकून, काय उपयोग एवढा गॅटमॅट.
मी तुझ्या जिंकण्यासाठी हरणारा झालो असतो. प्रेमापुढे सगळं हरतो माणूस, कारण प्रेम हे सर्वोच्च आहे आणि ते सर्वोच्च प्रेम आपल्या कवितेतून सादर करण्याची विनंती करतोय गंगाधर साळवी सर.
ही साधी मराठी, भोळी मराठी, माझी मराठी, माय मराठी, माझी मराठी, माय मराठी. विचारधारा संतांची अन अनेक इथल्या पंथांची, उच्च मराठी, स्वच्छ मराठी, माझी मराठी, माय मराठी, माझी मराठी, माय मराठी.
सरून गेले अर्धेच ऊन बाकी, अर्धे जगून झाले अर्धे अजून बाकी, अर्धे सरून गेले अर्धेच ऊन बाकी. आणि आयुष्यभर सुखांना भोगून ते म्हणाले, आयुष्यभर सुखांना भोगून ते म्हणाले, उरतेच पण तरीही सगळे जगून बाकी, उरतेच पण तरीही सगळे जगून बाकी. आणि मी जीव ओतलेला त्यांना सुखी कराया. म्हणजे कधीकधी असं होतं ना की आपण एखाद्यासाठी 100 गोष्टी करतो, पण एखादी गोष्ट करायची राहून जाते, पण 100 केलेल्या गोष्टींवर लक्ष जात नाही. ती एक गोष्ट नाही केली त्याच्यावर आपल्याला टीका केली जाते. तर त्यावरचा शेर आहे की मी जीव ओतलेला त्यांना सुखी कराया, मी जीव ओतलेला त्यांना सुखी कराया, बाकी तरी निघाली इतके करून बाकी.
भांडण नसते तिथे थांबते, भांडण नसते तिथे थांबते प्रेम तयांचे. मग हसणे रुसणे तिथे नांदते, तिथे नांदते प्रेम तयांचे. भांडण नसते तिथे थांबते, थांबते प्रेम तयांचे. हसणे रुसणे तिथे नांदते, तिथे नांदते प्रेम तयांचे. एकाएकी निष्ठुर होतो, होतो सखा सोबती. एकाएकी निष्ठुर होतो, होतो सखा सोबती. एकाएकी निष्ठुर होतो, होतो सखा सोबती. मग रक्ताळलेले अश्रू गाळते, अश्रू गाळते प्रेम तयांचे. भांडण नसते तिथे थांबते, थांबते प्रेम तयांचे. अल्लड हसते मनात घुसते, घुसते घुटमळते ही. अल्लड हसते मनात घुसते, घुसते घुटमळते ही. आणि केसानेही गळा कापते, गळा कापते प्रेम तयांचे. भांडण नसते तिथे थांबते, थांबते प्रेम तयांचे. तर अशी काव्य मैफिल, आणि या काव्य मैफिलीला खऱ्या अर्थाने रंगत आणली. कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमाचं काळीज जे आहे ते काळीज म्हणजे निवेदक असतो. कारण तो कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे रंगवण्यासाठी, त्यात रंगत भरण्यासाठी निवेदक फार गुणी, गुणज्ञ आणि ज्ञानी असावा लागतो. ते गुणज्ञ आणि ज्ञानी निवेदक म्हणजेच आमचे स्नेही सन्माननीय हेमंत बारटक्के सर यांच्याविषयी आम्ही किती बोलायचं आणि काय बोलायचं, तर आम्हा सगळ्यांच्या वतीनं, या सभागृहाच्या वतीनं मी त्यांना खूप खूप त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की असेच बहरत राहा, असेच बहिरत राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा.